पंढरपूर येथील सेतू सुविधा केंद्रामध्ये दाखल्यासाठी सर्वसामान्यांची कोणत्याही प्रकारची जादा पैशाची मागणी केली जात नाहीत, अशा शब्दात सर्वसामान्य नागरिकांमधून समाधान व्यक्त होत असताना दिसत आहेत. सर्वच दाखले वेळेत दिले जात आहेत आणि सेतू सुविधा केंद्रातील कर्मचाऱ्यांकडून व्यवस्थित सहकार्य केले जात आहे. तसेच शासकीय नियमानुसार पावती देऊन वेळप्रसंगी फॉर्म देखील भरून दिले जात आहेत, अशा शब्दात सेतू सुविधा केंद्राविषयी भावना व्यक्त होत आहेत. अनेक दिवसांपासून पंढरपूर कचेरी येथील सेतू कार्यालय बंद होते, ते आता पुन्हा पूर्ववत आणि व्यवस्थितपणे चालू झाल्याने आनंद व्यक्त होत आहे. पहा सेतू कार्यालयाविषयी देण्यात आलेल्या सर्वसामान्यांच्या प्रतिक्रिया.
माझं नाव चांगदेव नारायण दावणे, गाव पंढरपूर तालुक्यातला देगाव.
गाव मग ते ते सेतूमध्ये काय आता काय कागदपत्रे काढले का तुम्ही?
हो, आता म्हणजे शेतू म्हणजे ते वारसा काही पत्र काढतो किंवा जाती दाखला काढतो, सगळं जे काही मी करायचं मी कायमस्वरूपी शेतू मी काय मला काम येतो, शेतू देतो, कचरी देतो.
बर.
कुठल्याही अधिकाऱ्याने कधीही कुठली गोष्ट अडवलेली नाही. जी काय नियमानुसार जी काय त्यांचं जे काय पावती चे खर्च असतो तो खर्च ते घेतात आणि त्या नियमात ते कागदपत्र देतात.
नाही, आता ते अं, पै जास्त पैसे मागणी करतील म्हणून सांगितलं जातंय.
नाही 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 नाही, हे चुकीचं. आता आम्ही आहे, मी चोवीस तासीच आहे की हो, माझं आता वय चौसष्ट वय आहे आता माझं. मग मी चोवीस तासचे कामं करतो आणि मी माझे स्वतःचे कामं का घेऊन येतो की माझ्या घ घरातील जर कुठले काम असले मी घरातली काम आणतो किंवा माझा एखादा कोणशाचा माझ्या जर नडला बाबा चला तुमच्या ओळखीने काम करून घ्या, तर मी स्वतः येऊन काम करून जातो.
इथं असलेले कामगार देखील उद्धट बोलतेत, व्यसनी असं म्हणून कळलंय.
नाही नाही नाही, उद्धट नाही किंवा काय नाही. आपण जर त्याला उद्धट बोललो तर ते आपल्या बोलणार ना. आपण चांगलं तर सारं जग चांगलं. हा, आणि ती उद्धट बोलतो म्हणजे आपण त्याला काय तर बोलल्यावर ते कोण लागला बघा, लेकरू तर बोलायचं म्हणतं लेकरू माघारी गोरख होत्या, असं नसतंय ते. ते उद्धट कोण बोलत नाही कामगार बिमगार कोण. अहो ते जे जे पद्धती कामं करते त्या आता लय गर्दी पडल्यावर एका बाराला सटसट एक बारा हो हो होतच असतंय. मग सगळंच पाठीमाग टाकून चाललं तर चालतंय.
परत काही नेत्यांनी आता प्रशासनाला आता सहाय्य दिलंय की आम्ही आंदोलन करणार आहे म्हणून
नाही नाही नाही, आमच्या तर निदर्शनाला नाही बघा.
तहसीलच्या विरोधात, आपल्या सेतूच्या विरोधात आम्ही आंदोलन.
नाही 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 नाही, शेतकरी विरोधात आंदोलन आम्ही तर करू शकत नाही. का करू शकत नाही तर आमच्या आम्हाला जे काय चार दोन रुपये असते ते घेते ती एका नसलं तरी बी बरं नाना दादा म्हणजे पुन्हा आणून द्या म्हणते ते आम्हाला. जे आम्हाला जे घडलं ते आम्ही बोलणार ना. मग बाकीचं तर मग आरोप परत तर काय चुकीचं आहे? अहो लेकरू दुखाला पटायला म्हणतं दहा रुपये मागते गोळ्याला.
नमस्कार, माझं नाव राम पाटील कोंढारकी. मी सेतूमध्ये उत्पन्नाच्या दाखल्यासाठी प्रोसेसला टाकलेला आहे आणि पुढच्या आठवड्यामध्ये मला तो उत्पन्नाचा दाखला मिळणार आहे.
तुम्ही कशासाठी आलता इथं?
तेच अ, झाले का बघण्यासाठी आलो होतो मी. अ, ते म्हटल्या प्रोसेसला पडलेला आहे, जरा सर्व्हरचा पण प्रॉब्लेम आहे म्हणत होते. कारण
सेतूमध्ये पैशाची जास्त मागणी करते असं
नाही नाही नाही, जे रीतसर आहे तेच माझ्याकडून पैसे घे आहे की काय
तुमच्याकडे काय पावती वगैरे काय होय.
दिले पावते.
त्यांनी जे रितसर जे आहे ते ते पैसे घेतलेले.
याच्या व्यतिरिक्त काय पैसे घेतले का जास्त?
नाही नाही काय नाही घेतलेले.
लोक म्हणतील की असे सा- सांगतील की आ- जास्त पैसे घेते.
नाही नाही, आता मी स्वतः अनुभव घेतलेला आहे की सेतूमध्ये एकही रुपये जास्त घेतलेला नाही.
तुम्ही आता म्हणताय अनुभव घेतला, ह्या लोकांचं वर्तणूक वगैरे कसं आहे बोलण्याचं वगैरे?
नाही नाही नाही, चांगले आहेत, काय उद्धट नाही आहेत. काय कसं आहे, आपण पुढच्यांना व्यवस्थित बोललो तर पुढचे व्यवस्थित बोलते.
बर.
आपण जर त्यांना चुकीचं बोललो किंवा दरडावून बोललो तर ती शेवटी ते पण त्यांच्यामध्ये थोडं हे होणारच की ते चुकीचं. तसं काय मला आढळलेलं नाही आहे आणि चांगली आहे सुविधा.
राजेंद्र महादेव फुगारे, राहणार कोंढारकी. सेतूमध्ये अगदी उत्तमरित्या कामकाज चालत आहे आणि काही लोक असतात की अशी विनाकारण बदनामी करायचं, अ, ज्यांची कामं होत नाही ती मुद्दाम म- म- सेतूच्या नावावर आरडाओरड करायची. तिथला एकदम स्टाफ चांगला आहे आणि व्यवस्थित पावतीनुसारच पैसे घेतात, ती एकही रुपया कमी जास्त घेत नाही ती आणि वेळेवर काम करते ती.
ठीक आहे, अधिकारी वगैरे
अजिबात नाही, तुम्हाला सांगितलं ना मी, जी उलट बोलतोय त्यांना उलट बोलणार. सरळ सगळा स्टाफ व्यवस्थित आहे आणि व्यवस्थित कामकाज चालतंय. व्यवस्थित वेळेवर शाळेचा दाखला असो, उत्पन्नाचा दाखला असो, व्यवस्थित देतात वेळेवर.
काय लोक तक्रार का करतात?
तक्रार आता जी माणसं आगाऊ आहे ती तक्रार करणार स- सरळ.
कशासाठी करते तक्रार?
हा,
कशासाठी करते?
जी पुढारी लोक असते ती तीच तक्रार करणार ना. सर्वसामान्य माणूस तक्रार करायला जात नाही. सर्वसामान्य माणसाचं कामकाज इझिली होऊन जात आहे.
पैसे वगैरे काय वाढवून घेतले जातात?
अजिबात नाही. जेवढी पावते उत्पन्नाच्या दाखल्याला, जेवढी पावते शाळेच्या शिक्षणाची पावते जेवढी तेवढीच घेते ती, इतर प- एक रुपयाही जास्त घेत नाही.
दाखल्याची दाखल्यांच्यासाठी अडवणूक केली जाते म्हणून स-
अजिबात नाही. दाखल्यांचं जेवढ उत्पन्नाचा दाखला जेवढा टायमिंग कालावधी आहे, दहा दिवसाचा, पाच दिवसाचा, त्या कालावधीमध्ये दाखला दिला जातो.
माझे नाव बळीराम भिंगारे,
गाव
गाव नांदुरे.
काय कशासाठी आला तुम्ही इथे?
E C B C caste मुलीसाठी काढायचं होतं
मी शाळेच्या A C B C card काय का काढण्यासाठी
बर, काय काय झालं काय तुमचं?
कास्ट सर्टिफिकेट.
झाले का?
आज पावती केली आता.
बर,
किती पावती केलं दाखव.
हा, आता दोन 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 मुली दोन केले.
दोन पावते
दाखवा पावती.
सरळ सरळ.
लोक म्हणतात की पैसे जास्त घेते.
काय ना आमचं तर काय ना, कोण घेत नाही, काय नाही.
वर्तणूक कसं आहे इथल्या लोकांचं?
चांगले, एक एकदम
एकदम चांगले आहे साहेबांचे बोलणं हे एकदम सु-
आका टॉप त्यांचा चांगला आहे.
म्हणजे आधार, म्हणजे अडाणी माणूस असला तर त्याला समजून सांगते नेमकं काय कसं करा, हे कसा भरा फॉर्म, ही सगळी सुविधा व्यवस्थित आहे.
हा,
हा, अडाणी माणसाला सुद्धा असं काय आजो बाबा तू लिहे हे कर, असं कर, असं पद्धतशीर समजून सांगते त्यांना.
ते बाकी लोक आहेत ते आंदोलन करणार आहे करणार आहे.
ते काय माहीत नाही आम्हाला.
काय नाही, आमचं कसं आहे, शाळेचं काम आलं की आम्ही तेवढं येणार, पण पाठी कोणाचं आमच्या देखत आता काय झालेलं नाही त्याचं काय.
आलाय
एस सी बी सीचं कास्ट सर्टिफिकेट
काय सर्टिफिकेट? बर, काय झालं की पैसे मागणी बिगणी काय केली काय?
नाही अजून.
बर, कशाचे फॉर्म कशाचा आहे तुझा?
कास्ट सर्टिफिकेट त्याला फॉर्म घेतलेला
कागद कशा हातात कशाचे आहेत? बर, काय इथलं अधिकाऱ्यांचं काय सांगणं आलंय तुमचं?
काय नाही
काय म्हणले अधिकारी?
करतो म्हणते.
मी उदयसिंह आनंदराव सावंत.
अ, गुजरात इन्फोटेक कंपनी हे गुजरात बेस्ड असून अ, सेतूचं टेंडर त्यांच्याकडे गेलं असून त्यांच्या वतीने मी व्यवस्थापक म्हणून पंढरपूर सेतू कार्यालयात माझी व्यवस्थापक म्हणून नेमणूक झाली असेल. आणि शासनाच्या आदेशानुसार जे काही अ, दर आहेत त्या पद्धतीनं आपण अ, फी आकारली जाते. इथं कुठल्याही प्रकारची जादाची मागणी केली जात नाही. आणि त्याचबरोबर एक वर्षभर अ, हे सेतू कार्यालय बंद होतं. एक वर्ष बंद असल्यामुळं अ, नागरिकांचे हाल होत होते. आता चालू अ, एक एक गेली दीड महिन्यापूर्वी हे अ, सेतू कार्यालय परत चालू झाले आहे आणि त्यातून नागरिकांची सोय होते आणि जे काही शासनानं ठरवून दिलेले दरपत्रक आहेत त्या पद्धतीने आपण ते आकारणी केली जाते आपल्याकडून.
लोकांचं असं देखील म्हणणं आहे की आपल्याच एम्प्लॉईज काय आहे ते कामगार असतील, कोणी असतील, ते त्यांचं वर्तणूक गैरवर्तणूक असले देखील किंवा उद्धट वर्तणूक असले देखील बोललं जातं.
हम्म, हम्म. नाही नाही, असं कोणीही नाही आणि तसं आढळून आल्यास आम्ही कारवाई करतो.
व्यसनी असं देखील म्हणणं आहे.
नाही, आ- तसं कारवाई करणार आम्ही.
अ, मी शीतल आनंद सरवदे, राहणार पंढरपूर. आम्ही इथं तहसील कार्यालयामध्ये आल्यावर आम्हाला पूर्ण सहकार्य मिळालं मिळतं. कोणतेही डॉक्युमेंट घ्यायला आलं तर वेळेत मिळतात ते. कुठलाही जादा जादा रक्कम घेतली जात नाही.
जे असं
वेळोवेळी सहकार्य मिळतं, मार्गदर्शन मिळतं त्यांचं.
कागदपत्राविषयी काय वेळेवर टायमिंग?
अ, वेळेवर मिळतात कागदपत्र, कोणतेही मागितले तरी वेळेवर मिळतात अर्ज केल्यानंतर.
इथले काय अधिकारी आहेत ते अ, उद्धट वर्तणूक वगैरे करतात?
नाही, अजिबात नाही.
सहकार्याची भावना,
व्य व्यवस्थित बोलतात, सहकार्य करतात.
पैशाची वगैरे जादा मागणी वगैरे.
जादा माग काही पैशाची जादा मागणी नाही करत.